नमस्कार, J M news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात J M news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
शफिक इनामदार यांची नगरपरिषदसाठी जोमदार तयारी, वॉर्ड दहामधून उत्स्फूर्त प्रतिसाद. जत आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वॉर्ड क्रमांक दहामधून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जत शहराध्यक्ष शफिक इनामदार यांनी निवडणूक रिंगणात उतरण्याचा चंग बांधला आहे. त्यांच्या तयारीला स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून परिसरात निवडणुकीची चुरस रंगू लागली आहे. सामाजिक बांधिलकी, लोकाभिमुख काम करण्याची वृत्ती आणि युवकांशी असलेला सलोख्याचा संवाद या गुणांमुळे इनामदार यांच्याबद्दल मतदारांमध्ये सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. वॉर्डातील अनेक नागरिकांनी त्यांना पाठिंबा दर्शविला असून निवडणुकीच्या तोंडावर या तयारीमुळे राजकीय समीकरणे रंगतदार होण्याची चिन्हे दिसत आहेत. आपल्या जे एम न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.